श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीमधे कुलदेवीची ही एक सेवा नक्की करा. तुम्हाला माहितीही नसेल कुलदेवी कोणती आहे, तरीही तुम्हाला माहिती होईल व तुम्हाला कुलदेवीची सेवा करता येईल. कुलदेवीची सेवा ही नक्कीच करावी, कारण आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद राहणे खूप गरजेचे आहे. कोणत्याही संकटामध्ये तुम्ही असाल, भरपूर वेळा आपल्याला आपली कुलदेवी कोणती आहे प्रत्येकाला माहिती असतं, पण कोणाकोणाला माहिती नसतं कुलदेवी कोणती आहे. तर तुम्ही ही एक सेवा, ही एक उपाय जर नवरात्रीमध्ये केला तर तुम्हाला माहिती होणार आहे की तुमची कुलदेवी कोणती आहे. मग तुम्ही कुलदेवीच्या सेवा करू शकता. बघा, बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये काही वाईट गोष्टी घडतात, त्या माहितीही नसतात कोणत्या कारणावरून घ घडत आहेत, कोणतं कारण आहे ते घडण्यासाठी हे माहिती नसतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी चालू असतात. मग आपण स्वामींची सेवा करतो, तसेच आपण पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवा केल्या जातात. मग आपण नवरात्रीमध्ये कुलदेवीची जमेल तितकी सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला तुमच्या इच्छेने सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्याने कुलदेवी प्रसन्न राहणार आहे व भरभरून तुम्हाला कुलदेवी आशीर्वाद देणार आहे. बऱ्याचदा जीवनामध्ये बघा, मूलबाळ होत नाही, लग्न होत नाही, प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा सर्व काही असून सुख नसतं, सतत कोणत्याही कोणत्या गोष्टीवरून भांडणं असतात, पती पत्नीमध्ये वाद असतात. तर या गोष्टी जेव्हा तुम्ही कुळाचार तुमच्या हातून घडत नाही तेव्हा या गोष्टी घडतात. तर तुम्हाला याकडे लक्ष द्यायचं आहे, दुर्लक्ष करायचं नाही. जीवनामध्ये तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद हवा असेल व जीवनामध्ये सर्व काही आनंदीमय वार्ता तुम्हाला हव्या असतील तर कुलदेवीचा हा उपाय तुम्ही मनोभावे नक्की करा. तुम्हाला रोज सेवा करायला जमत नाही तर तुम्ही नवरात्रमध्ये हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला माहितीही होणार आहे तुमची कुलदेवी कोणती आहे, किंवा माहिती असेल तरीही हा उपाय तुम्ही नक्की करा, सेवा करा. तुम्हाला नवरात्रीमध्ये तुमची कुलदेवी स्वप्नात येऊन तुमच्याशी बोलू लागेल. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, तुम्हाला बरेच प्रश्न असतील तर हे तुमचे सुटणार आहेत. तर तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करा. बघा, मनोभावे कोणतीही सेवा कुलदेवीची केल्याने कुलदेवीपर्यंत पोहोचते, कुलदेवी भरभरून आशीर्वाद देते. आपल्या कुळाचा कुळाचार आपण आपल्या कुलदेवीचा कुळाचार हा नक्की करावा, कारण कुलदेवीला जेवढे प्रसन्न करून घ्याल तेवढे तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहेत. प्रत्येक स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करायची आहे नवरात्रीमध्ये. तर तो सेवा काय करायची आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण काही माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा व चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे बघा, घटस्थापना तुमच्या घरामध्ये होत असतील किंवा नसतील, होत असतील किंवा नसतील तरीही तुम्ही ही सेवा हा उपाय करायचा आहे. तुम्ही घट बसवत असाल किंवा नसाल तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला घटस्थापना करता तेव्हा नऊ दिवसामध्ये कधीही जमेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला बघा नवरात्रीमध्ये बघा सकाळी आंघोळ करून एक सुपारी घ्या. एक गोष्ट, सुपारी कुठूनही तुटलेली किंवा खराब नसावी. एक सुपारी एक रुपयाचे एक नाणे घेऊन त्यावर सुपारी ठेवून थोडे पाणी शिंपडायचे आहे. एक कलावा आपण हातामध्ये जो कलावा बांधतो, लाल पिवळा दोरा कलावा घेऊन त्यावर ठेवायचा आहे. तुम्हाला बोलायचे आहे बघा, हे माता वस्त्र अर्पित करते किंवा करतो. सुपारीला हळदी कुंकू लावायचे आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे व तुम्हाला बोलायचे आहे, काही चुकले असेल मा आम्हाला तर माफ करा, माझ्या कुटुंबाचे रक्षण करा, माझ्या घरात स्थान ग्रहण करा, मला दर्शन द्या. कुलदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्या वेळेस तुम्हाला सुपारीला तुम्ही कलावा चढवता तेव्हा सुपारी गौरी गणेशाचं रूप धारण करते. तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी धूप दीप लावून कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला बोलायचे आहे, आम्हाला माहिती नाही कुलदेवी तुम्ही कोण आहात किंवा आम्हाला कुलदेवी माहिती नाही, तर तुम्ही दर्शन द्या, प्रसन्न व्हा आमच्यावर. कुलदेवीला तुम्ही मनापासून बोलायचे आहे. बघा, कुलदेवी तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देईल. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुम्हाला हा उपाय नवरात्रीमध्ये करायचाच करायचा आहे, कारण तुम्हाला माहितीही नसेल तुमची कुलदेवी कोणती आहे. तर हा उपाय केल्याने तुम्हाला स्वप्नात येऊन तुमची कुलदेवी दर्शन देईल. कुलदेवीचं आपण दर्शन घेण्यासाठी वर्षातून एकदा तरी जिथे स्थान आहे कुलदेवीचं तिथे जाऊन खणे नारळाने ओटी नक्की भरा. देवीचा आशीर्वाद असणे खूप गरजेचे आहे. जीवनामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडतात त्याला आपण आपल्यालाही माहिती नसतं त्या गोष्टी का घडत आहेत, कारण तुम्ही स्वामींची सेवा करता, पितृपक्षामध्ये पितरांच्याही सेवा करता, तर तुम्ही तुमच्या हातून कुलदेवीची सेवा होत नसेल तर बघा जीवनामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडणार नाहीत. कारण प्रत्येकांचे आशीर्वाद असणे गरजेचे आहे. स्वामींचाही आशीर्वाद असायला हवा, पितरांचाही आशीर्वाद असायला हवा.
आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणेही गरजेचे आहे, कारण आपल्या कुटुंबावर सतत आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. कुलदेवी कोणत्याही संकटामध्ये आपल्याला एकटं ठेवत नाही. मनापासून हा उपाय करा. बऱ्याच सेवा करत असाल, आत्तापर्यंत केल्या असतील, तुम्हाला माहितीही झालं नसेल तुमची कुलदेवी कोणती आहे, तर हा एक उपाय केल्याने तुम्हाला माहिती होणार आहे व तुम्ही तिथून पुढे तुमच्या कुलदेवीची सेवा करा. तुम्हाला घट तुमच्या घरी बसत असतील किंवा नसतील तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. आणि हा उपाय करता तेव्हा तुम्हाला नऊ दिवस किंवा तुम्ही नऊ दिवसामध्ये किती दिवस हा उपाय केला आहे, तुम्हाला हा उपाय एकदाच करायचा आहे, देवासमोर बसून करायचा आहे. आणि तुम्ही नऊ दिवसामध्ये कधीही हा उपाय केला असेल तर ज्या दिवशी घटस्थापना बघा घटस्थापना होते तेव्हा जर केला असेल तर नऊ दिवस तुम्ही ही सुपारी तशीच ठेवायची आहे. कायम ही सुपारी तुम्हाला देवपूजेमध्येच ठेवायची आहे. रोज आपली कुलदेवी समजून सेवा करायला सुरू करायची आहे. ही सुपारी तुम्हाला कधीही फेकून द्यायची नाही, कु कुठेही ठेवायची नाही, तर ती तुमची कुलदेवी आहे समजून रोज सेवा करा, नैवेद्य अर्पण करा, धूप दीप फुले असे तुम्हाला हळद घरामध्ये सर्व काही व्यवस्थित झालं आहे असं तुम्हाला वाटू लागेल. प्रगती होईल, मुलं बाळं होत नसतील मुलं बाळं होतील, घरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद मिळेल. बघा, हा उपाय खूप छोटासा आहे, यामध्ये तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. जर तुम्ही नवरात्रीमध्ये उपवास करत असाल तर तेव्हा हा उपाय करता तेव्हाही खूप चांगले आहे. कुलदेवीचा जेवढा आशीर्वाद आपल्या घरावर, कुटुंबावर, आपल्यावर राहणार आहे तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. बघा, जीवनामध्ये आजारपण असेल किंवा बऱ्याच गोष्टी अशा घडत असतात, वाईट काही ना काही गोष्टी घडत असतात, त्या माहिती नसतात, तर तुम्हाला कुलदेवीची सेवा नक्की करायचीच करायची आहे. मनापासून करा, विश्वास महत्त्वाचा आहे, कारण विश्वास आपला विश्वास कुलदेवीवर ठेवायचाच आहे. कारण कुलदेवी हा कुळाचा कुळाचार असतो, आपल्यापासून कुळाचार घडणे खूप गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ.